काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील दानशूर व्यक्तिमत्व बाबासाहेब कुटे यांच्या वस्तीवर आज सकाळी सात वाजता बिबट्या आढळून आला. तर मेजर संजय गुंड हे सकाळी व्यायाम करण्यासाठी जात असताना त्यांनी हा बिबट्या पाहिला. त्यांनी आरडाओरडा केला असता तो बिबट्या बाबासाहेब कुटे यांच्या वस्तीकडे पळाला. या ठिकाणी तीन ते चार बिबटे असून गेली दोन दिवसांपूर्वी मेजर संजय गुंड यांच्या वस्तीवरील शेळी या बिबट्यांनी पळवली होती. तरी लवकरात लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त वन विभागानं करावा अशी मागणी मांडवे बुद्रुक ग्रामस्थांनी केली आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakor.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.